विना दोघातली तुटेना ही मालिका एक अशा वळणावर येऊन ठेपली आहे की त्यातील जे पात्र आहेत, कॅरेक्टर आहेत ते फारच छान आहेत. आता बघा, त्यामध्ये जे मुख्य पात्र आहे ते म्हणजेच कोण तर समर राजवाडे. त्यानंतर त्यांची ती दुसरी आई म्हणजेच मलिका आणि इकडे त्याची बहीण ती आहे अधिरा आणि भाऊ अंशुमन. अंशुमन समर हा स्वतःच्या बहिणीसाठी स्वानंदीशी लग्न करायला तयार होतो. तो म्हणतो, तुझा होकार आहे का नाही ते मला सांग, मी माझ्या बहिणीसाठी काहीही करेन, जमल्यास मी तुझ्या पाया पडतो, जमल्यास मी जीवसुद्धा देईल माझ्या बहिणीसाठी, परंतु तू हो म्हण. आणि मग त्याच वेळेस आतून आवाज येतो रोहनचा. तो म्हणतो वडिलांची तब्येत खराब झाली आहे. तेवढ्यात ती निघून जाते आणि हो बोलते. आणि मग हो बोलल्यामुळे तिकडे तिचे वडील जे असतात ते वडिलांना भेटते, म्हणते बाबा तुम्ही काही काळजी करू नका, माझं जे होईल ते ठीकच होईल. आणि मग आतून तिच्या नातेवाईक येतात, ते म्हणतात की राजवाडेने तुम्हाला सांगितलं आहे की समरने ते तुझ्याशी साखरपुडा करायला तयार आहे. तेव्हा सगळेजण खुश होतात आणि खुश झाल्यामुळे तिचे वडीलसुद्धा खुश होतात. दुसरीकडे राजवाडे जे असतात समर, ते अधिराकडे जातात आणि तिला सांगतात, तुझी इच्छा मी पूर्ण करेल, तू जे म्हणेल ते करेल. ते म्हणते काय फायदा. तर रोहन म्हणला जोपर्यंत त्याच्या ताईचं लग्न होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. परंतु समर म्हणतो ते तयार होतील, तू टेन्शन काळजी घेऊ नकोस, असं तिला तो समजून सांगत असतो. आणि अंशुमनला पण सांगतो की समजून सांग तिला. तर आता तिचा साखरपुडा होणार का, लग्न होणार का? कारण की ती जी अधिरा असते ती म्हणते मला रोहनच हवा आहे, मला रोहन पाहिजे आहे, मी रोहनवर फार प्रेम करते, त्याच्याशिवाय मी जगू शकत नाही दादा, अशी ती त्याला म्हणत असते. आणि मग ती म्हणते ठीक आहे, तुम्ही म्हणत असतील तर मग ठीक आहे. तेव्हा तो सांगतो की तुझं लग्न त्याच्याशीच होईल. Thank you. नवीन असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.